नमस्कार, आपल्या Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
आणि आज आपण बनवणार आहोत भोपळ घाऱ्या, याला घारगे सुद्धा म्हणतात.
भोपळ घाऱ्या खायला जितक्या चांगल्या आहेत तेवढ्याच बनवायलाही एकदम सोप्या आहेत. पण बऱ्याच जणांचं काय होतं,
पीठ व्यवस्थित मळलं जात नाही, भोपळ घाऱ्या व्यवस्थित होत नाही, कडक होतात, वातट होतात. तर तसं होऊ नये म्हणून काही टिप्स आणि ट्रिक्सही सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर भोपळ घाऱ्या बनवण्यासाठी इथे मी भोपळा घेतलेला आहे, 200 ग्राम इतका हा भोपळा आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा भोपळा वाफवून घ्यायचा आहे, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. तर इथे मी कढईवरती एक जाळी ठेवणार आहे, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यावरती हा भोपळा ठेवून झाकण ठेवायचा आहे. 15 ते 20 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, कच्चा बिलकुल ठेवायचा नाहीये. ते 15-20 मिनिटं झालेली आहे. आता आपण भोपळा शिजलाय का नाही ते पाहूया. भोपळ्याला सुरी लावून पाहायची आहे. डायरेक्ट सुरी जर आत गेली तर समजायचं भोपळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. तर आपला भोपळा व्यवस्थित शिजलेला आहे, भोपळा काढून घेऊया. इथे मी भोपळा काढून घेतलेला आहे. साधारणतः अर्धी ते पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्हाला गोड किती हवा आहे तितपत तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने भोपळा थंड झाल्याच्या नंतर चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्हाला भोपळ्यामधला सगळा गर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. फक्त थंड होऊन द्यायचा आहे, गरम गरम बिलकुल काढायचं नाहीये. आणि लक्षात ठेवा की भोपळ घारे आपल्या जेव्हा चिवट वातट होतात त्याचं कारण एक असं आहे की भोपळा नीट शिजलेला नसतो. तर भोपळा व्यवस्थित शिजूनच घ्यायचा आहे आणि थंड झाल्याच्या नंतरच पीठ मळायचं आहे. गरम भोपळ्यामध्ये पीठ घालून अजिबात मळायचं नाहीये. आता पुढे काही टिप्स आहेत त्याही मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे सगळा मी भोपळ्याचा गर काढून एका भांड्यामध्ये घेतलेला आहे, चमच्याने पूर्ण लगदा करून घेतला आहे. त्यात आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपण जसं पुरण शिजवून घेतो अगदी सेम तसंच आपल्याला कढईमध्ये घालून परतून घ्यायचं आहे. तर कढई तापायला ठेवलेली आहे मी आणि जे मिश्रण आपण गूळ आणि भोपळा घाऱ्यांचं एकत्र करून घेतलेलं आहे ते आपल्याला आता एक 10 मिनिटं फक्त गॅसवरती परतून घ्यायचं आहे. सेम टू सेम अगदी पुरण जसं परततो आपण अगदी तसंच हे सारणसुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. अजिबात गूळ त्याच्यामध्ये ठेवायचं नाहीये. आता तुमची भोपळ घाऱ्या किंवा घारगे कडक का होतात तर तुम्ही हे परतून व्यवस्थित घेत नाही किंवा बरेच जण काय करतात, भोपळा उकळून घेतला की तो गर त्याच्यातला काढून घेतात आणि डायरेक्ट त्याच्यामध्ये गूळ घालून घेतात आणि पीठ डायरेक्ट तसंच तुम्ही मळून घेतात. त्यामुळे सुद्धा ज्या घाऱ्या आहेत, भोपळ घाऱ्या आहेत त्या कडक होतात, वातट होतात. तर तसं न करता याच पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण परतून झाल्याच्या नंतर थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतरच त्यामध्ये पीठ घालून तुम्हाला मळून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मी थंड करून घेणार आहे. तर मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये बसेल इतकंच पीठ आपल्याला घालायचं आहे, जास्तीचं पीठ बिलकुल घालायचं नाही. तर साधारण अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ इथे घालून घेतलेलं आहे. 3 चमचे मी इथे बारीक रवा वापरलेला आहे.
आणि आपल्या भोपळ घाऱ्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हाव्या म्हणून 3 ते 4 चमचे, अगदी 5 चमचे सुद्धा तुम्ही इथे तांदळाचं पीठ वापरू शकता. थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे.
थोडीशी वेलची पूड, तुम्हाला हवं असल्यास जायफळसुद्धा खिसून तुम्ही यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तूप किंवा तेल घालायचं आहे. यामुळे तुमच्या भोपळ घाऱ्या आहे ते अजिबात म्हणजे अजिबात कडक होणार नाही, अगदी मस्त होणार आहेत. तर थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे यामध्ये. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच एकदम पीठ बिलकुल घालायचं नाही, कारण आपल्याला ह्यामध्ये बसल तेवढंच पीठ घालायचं आहे, पाणी बिलकुल वापरायचं नाही. पण जर असं झालं की चुकून तुमच्या हातनं पीठ जास्त पडलं, जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर पाण्याऐवजी दूध थोडंसं घालायचं. दुधामुळे सुद्धा भोपळ घाऱ्या अगदी मस्त मऊसूत लुसलुशीत होतात. तर पुन्हा थोडंसं पीठ मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं पीठ घालायचं आहे, एकदम पीठ बिलकुल घालायचं नाही, जेवढं बसेल तेवढंच घालायचं आहे. यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ जास्त पडलं की चमचा भर रवा जास्त पडला तरी काही हरकत नाही. आता इथे थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं लावून सगळीकडे एक 10 मिनिटंच फक्त आपल्याला हे पीठ असंच भिजत ठेवायचं आहे. या पद्धतीने जसं मी सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्ही भोपळ घाऱ्या केल्या तर तुमच्या भोपळ घाऱ्या अजिबात कडक, चिवट किंवा वातट होणार नाही, अगदी मऊ आणि खुसखुशीतच होणार आहे. तर 10 मिनिटं झालेली आहे, पीठही छान मुरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर व्यवस्थित पुन्हा एकदा एकसारखं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि पेढ्यासारखे गोळे आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. पीठ अगदी छान मुरलेलं आहे. पीठ मळतानाच काळजी घ्यायची की घट्टही झालं नाही पाहिजे आणि फार सैलही झालेलं नाही पाहिजे आणि मध्यम असं आपल्याला पीठ हवं आहे, तर त्यानुसारच पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी भोपळा व्यवस्थित शिजून घ्यायचा, म्हणजे पीठही व्यवस्थित मळलं जातं. भोपळा जर नीट शिजला नाही तर भोपळ्यामध्ये पाणी भरपूर राहतं आणि मग परततानाही वेळ जास्त लागतो आणि त्यामुळे पीठ व्यवस्थित मळलं जात नाही. तर इथे सगळ्या पिठाचे गोळे मी करून घेतलेले आहेत. एक केळीचं पान घेतलेलं आहे. तुम्ही केळीच्या पानाऐवजी पोलपट किंवा ताटावर सुद्धा करू शकता. थोडासा तुपाचा किंवा तेलाचा हात ताटाला किंवा पोलपटाला लावून घ्यायचा आहे. तर केळीच्या पानाला इथे मी सगळीकडनं तुपाचा हात लावून घेतलेला आहे. थोडीशी खसखस सुद्धा घेतलेली आहे पुऱ्यांना लावायला. आता ह्या पानांवरती मी ह्या छान पुऱ्या करून घेणार आहे. तुम्ही लाटूनही घेऊ शकता लाटण्याने, किंवा तुम्हाला एक सोपी आयडिया सांगते. गोळा घ्यायचा आहे, तो असा ताटावर किंवा पोलपाटवरती किंवा केळीच्या पानावर ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती प्लेटच्या साहाय्याने किंवा डिशच्या साहाय्याने जोरात प्रेस करायचा आहे, जोरात दाब द्यायचा आहे आणि छान पुऱ्या तुम्हाला करून घ्यायच्या आहे. पीठ जर छान मऊ लुसलुशीत झाला असेल तर तुम्ही अगदी बोटांनीही छान अशा थापून घेऊ शकता. तर इथे मी छान अशी पुरी करून घेतलेली आहे आणि मध्ये असं एक होल केलेला आहे. तर मी नेहमीप्रमाणे जशा पुऱ्या बनवतात तशाही मी पुऱ्या बनवणार आहेत. तर या पद्धतीने जरा वेगळ्या पद्धतीने मी भोपळ घाऱ्या बनवून घेणार आहे. थोडीशी खसखस वरती लावून घेतलेली आहे. याच पद्धतीने दुसरी ही पुरी मी करून घेणार आहे. थोडीशी खसखस लावून घ्यायची म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही चांगल्या लागतात. तर इथे दुसरी ही पुरी मी हाताने थापून घेतलेली आहे. व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे, त्यामुळे हाताला थोडंसं तुम्हाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर आपली दुसरी ही पुरी इथे तयार झालेली आहे. थोडीशी खसखस लावून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेणार आहे.
तर सगळ्या पुऱ्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत आणि पुऱ्या करता करता तेलही तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. पुऱ्या करताना तुम्हाला मीडियम गॅसच ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवरतीच तुम्हाला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, कारण गूळ घातलेला आहे. हाय फ्लेमवर जर तुम्ही पुऱ्या तळल्या तर पुऱ्यांचा रंग डार्क होईल, मात्र पुऱ्या आतून कच्च्याच राहतील. तर तसं न करता मीडियम फ्लेमवरती तुम्हाला ह्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळताना झारणी त्याच्यावरती तेल घालायचं आहे आणि एकसारखं व्यवस्थित दोन्ही साईडनी तुम्हाला तळून घ्यायचं आहे. थोडासा हलका हलका दाब द्यायचा आहे, त्यामुळे पुऱ्या मस्त फुगतात. आता मी ह्या पुऱ्यांमध्ये होल केलेला आहे, त्यामुळे एवढं जास्त फुगलेला तुम्हाला दिसणार नाही, पण बाकीच्या ज्या पुऱ्या मी आपण नेहमीसारख्या करतो त्या अगदी मस्त फुललेल्या आहेत. तर दोन्हीही बाजूनी व्यवस्थित रंग येईपर्यंत आणि छान खरपूस होईपर्यंत तुम्हाला भोपळ घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या ह्या भोपळ घाऱ्या तळून झाल्या, त्या काढून घेऊया आणि दुसऱ्याही याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. आता काही टिप्स तुम्हाला मी परत सांगते. भोपळ घाऱ्या कडक आणि वातट होऊ नये किंवा व्यवस्थित पीठ मळलं जावं त्यासाठी काय करायचं आहे. पहिली टीप म्हणजे भोपळा व्यवस्थित शिजूनच घ्यायचा आहे. दुसरी टीप म्हणजे गूळ घालून मिश्रण तुम्हाला पुरणासारखं परतून घ्यायचं आहे. तिसरी टीप म्हणजे त्यामध्ये बसल तेवढंच पीठ तुम्हाला घालायचं आहे, एकदम पीठ अजिबात घालायचं नाही. ह्या काही सिम्पल टिप्स वापरल्यानंतर तुमच्या भोपळ घाऱ्या अगदी व्यवस्थित होतील. आता काही ट्रिक्स वापरायच्या आहेत ज्यामुळे तुमच्या भोपळ घाऱ्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. त्यासाठी त्यामध्ये थोडासा रवा आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे तुमच्या ज्या भोपळ घाऱ्या आहेत त्या अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. तर इथे मी दोन्हीही प्रकारच्या भोपळ घाऱ्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत. भोपळ घाऱ्यांना अगदी मस्त असा रंग आलेला आहे आणि रंगावरूनच समजत आहे की भोपळ घाऱ्या कशा झालेल्या आहेत. अगदी सुंदर खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत, चिवट किंवा वातट अजिबात झालेल्या नाहीत, अगदी सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर तुम्ही भोपळ घाऱ्या केल्यात तर तुमच्या भोपळ घाऱ्या अजिबात फसणार नाही आणि ह्या भोपळ घाऱ्या 4 ते 5 दिवस आरामात टिकतात. अगदी तुम्ही बनवून ठेवू शकता आणि प्रवासातही तुम्ही नेऊ शकता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि भरपूर शेअर करा. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.